सण महाराष्ट्राचा, संकल्प अन्न सुरक्षेचा. राज्यभरात सणासुदीच्या काळात भेसळमुक्त अन्न मिळावे यासाठी आज नाशिकहून विशेष मोहिमेला सुरुवात झाली आहे. ऑगस्टपासून दिवाळीपर्यंत मिठाई, खवा आणि दुग्धजन्य पदार्थांची मागणी वाढते. पण काही ठिकाणी भेसळमुक्त आणि कमी दर्जाचे अन्न विक्रीला येते. त्यामुळे अन्न व औषध प्रशासनाने अकरा ते अठरा ऑगस्ट दरम्यान मिठाई उत्पादक, रिटेलर्स आणि यांच्या किचनची सखोल तपासणी करण्याचा धडाका लावला आहे. नाशिकमध्ये मोहिमेचा शुभारंभ केल्यानंतर मंत्री झिरवाळ यांनी दोषींवर परवाने रद्द करण्याची आणि आवश्यक ती कडक कारवाई करण्याची घोषणा केली आहे. तपासणी दरम्यान परराज्यातून येणाऱ्या दूध आणि दुग्धजन्य पदार्थांचीही आर टी ओ हद्दीवर तपासणी होणार आहे. प्रशासनाचं जनतेला आवाहन आहे, मिठाई किंवा दुग्धजन्य पदार्थ खरेदी करताना ते शुद्ध आहेत याची खात्री करूनच खरेदी करा. भेसळ आढळल्यास लगेच टोल फ्री क्रमांक अठरा शून्य शून्य बावीस तेवीस तीनशे पासष्टवर संपर्क साधा. हा सण उत्साहाचा असतो, पण आरोग्य सुरक्षित ठेवणं ही सगळ्यांची जबाबदारी आहे, असं आवाहन अन्न औषध प्रशासनाने केलंय. ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI, Nashik.